नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आपण बघितलेलं सिरीज मी चालू केलेली आहे, त्यामध्ये आता बघा महत्त्वाचा टॉपिक सुरू होणार आहे, अध्यापन पद्धती. ह्या वेगवेगळ्या अध्यापन पद्धती आहेत, यावरती उपयोजनात्मक प्रश्न विचारले जातात. चला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अध्यापनाच्या विविध पद्धती. अध्यापन पद्धती ह्या वेगवेगळ्या आहेत, त्याचा आपल्याला अभ्यास डिटेलमध्ये करणार करायचा आहे. फर्स्ट आहे व्याख्यान पद्धती. व्याख्यान पद्धतीमध्ये बघा, चलूया चला. व्याख्यान पद्धतीमध्ये शिक्षक एखाद्या विषयाचे एकसलगपणे वर्णन व स्पष्टीकरण करत असतो. विद्यार्थ्याच्या विद्यार्थ्यांशी फारशा आंतरक्रिया होत नसल्याने विद्यार्थी या पद्धतीमध्ये निष्क्रिय असतात, त्यांना अध्यापन कंटाळवाणे वाटते. हे बघा, व्याख्यान पद्धतीमध्ये केंद्रबिंदू असतो फक्त शिक्षक. यामध्ये काय असतो, केंद्रबिंदू हा फक्त शिक्षक असतो. त्यामुळे विद्यार्थ्याला एखाद्या वेळेस ही प्रक्रिया बोरिंग वाटू शकते, त्यांना कंटाळवाणी वाटू शकते. शिक्षक जर व्याख्यान देणारे शिक्षक जर चांगले असतील तर त्या विद्यार्थ्यांना ते अध्ययन परिणामकारक वाटतं, आणि जर नसेल तर मग ते अध्ययन काय होतं, कंटाळवाणे वाटते. त्यामुळे विद्यार्थी इथं काय असतो, शिक्षक हा आपला शिकवत राहतो, त्यामुळे विद्यार्थी इथे निष्क्रिय असतो. म्हणून व्याख्यान पद्धती ही जास्त कारक नाहीये. मग ती परिणामकारक करण्यासाठी काय करावं लागल, तर शिक्षकाला त्याचा अभ्यासक्रमावर प्रभुत्व, विषय विषयज्ञान जास्त वाढवावं लागल. मग विद्यार्थ्यांना जर या क्रियामध्ये आणायचं असेल, शिक्षण प्रक्रियेमध्ये आणायचं असेल व्याख्यान पद्धतीनुसार, तर त्यांना जीवनानुभवाशी सांगड घालावं लागल, त्यांना प्रश्न विचारावे लागतील मध्ये मध्ये शिकवताना, त्यांना उदाहरणे द्यावी लागतील. ह्या गोष्टी जाणीवपूर्वक केल्या पाहिजे व्याख्यान पद्धतीमध्ये. ह्या जर पद्धती केल्या, ह्या व्याख्यान पद्धतीमध्ये जर आपण विद्यार्थ्यांना प्रश्न विचारणे, जीवनातले वेगवेगळ्या अनुभवाचे अभ्यासक्रमाशी सांगड घालून देणे किंवा विविध उदाहरणे दाखले जर दिले तर त्यांना त्याचा उपयोग होतो. व्याख्यान पद्धतीमध्ये साधारण उच्च व माध्यमिक माध्य उच्च माध्यमिक व विद्यापीठ स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरते. ही मोठ्या वर्गातल्या मुलांसाठी उपयुक्त ठरते. छोट्या मुलांसाठी उपयुक्त ठरते का, तर नाही. आता लहान पहिली दुसरीच्या मुलांना ही व्याख्यान पद्धती उपयुक्त नाही ठरत, त्यांना कृतीमधून शिक्षण द्यावं लागतं, त्यामुळे त्यांच्या लवकर लक्षात राहतं, गोष्टीमधून द्यावं लागतं. हे बघा, गोष्ट पद्धती. गोष्ट पद्धतीमध्ये बघा, इयत्ता तिसरी ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना समाजसुधारक, धर्मसंस्थापक यांची चरित्रे माहिती देण्यासाठी गोष्टी पद्धती उपयुक्त ठरते. ही गोष्ट शिक्षकास शक्यतो मुखोद्गत असावी व ती सांगताना सत्यकथनावर भर दिला पाहिजे. एखादी जर गोष्ट सांगायची शिक्षकाला तर ती गोष्ट शिक्षकाला पाठ असणं गरजेचं आहे, त्याला ती गोष्ट माहिती असणं गरजेचं आहे. एखादं चरित्र असेल ते माहिती अगोदर असणं, समाजसुधारकाबद्दल माहिती द्यायची तर ही अगोदर शिक्षकाला माहिती असणं गरजेचं आहे, तरच तो विद्यार्थ्यांना चांगलं ज्ञान देऊ शकतो. बघा कथन पद्धती, एखादा एखादा प्रसंग, घटना, घडामोडी यांचे वस्तुनिष्ठ रूप आणि क्रमशः हुबेहूब वर्णन करणे म्हणजे कथन पद्धती. कथन पद्धतीमध्ये कथा सांगितल्यासारखं चालू घडामोडी, एखादा प्रसंग, चालू घडामोडी किंवा क असं कथन करतो आपण, बोलतो तशा पद्धतीने सांगणे. कथन पद्धतीमध्ये शिक्षकाची भाषा सोपी असावी. कथन करत असताना विद्यार्थ्यांना विचार विद्यार्थ्यांच्या विचारशक्तीला आव्हान करणारे प्रश्न विचारावेत. कथन पद्धतीत पाचवी पुढील इयत्तांच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त ठरते. ही देखील शिक्षक केंद्रीय पद्धती आहे. कथन पद्धती म्हणजे थोडक्यात व्याख्यान पद्धती. या दोन्हीमध्ये साम्य भरपूर आहे. इथे फक्त व्याख्यान द्यायचं असतं, पाठात दिलेलं आहे ते, आणि इथे फक्त जे आहे का ते गोष्टीनुसार सांगायचं असतं. नेक्स्ट आहे आधार पद्धती. ही दुसरी क तीस दुसरी गोष्ट पद्धती, तिसरी कथन पद्धती, चौथी आहे आधार पद्धती. आधार पद्धतीमध्ये बघा, इतिहास अध्यापनाची ही विशेष पद्धती आहे. ऐतिहासिक सत्य विद्यार्थ्यांना विविध आधारांच्या साहाय्याने पटवून दिले तर त्यांच्या त्यावर विश्वास बसतो. म्हणून इतिहास शिक्षकाने आधार पद्धतीचा वापर करताना प्राथमिक व दुय्यम स्वरूपाच्या आधार स्रोतांचा उपयोग अध्यापनात केला पाहिजे. इतिहासातील प्रत्यक्ष घटनेशी संबंध बाबी प्राथमिक आधार स्रोत असतात, जसे की शिला, उदाहरणार्थ शिलालेख, ताम्रपट, वास्तू, आत्मचरित्रे इत्यादी. ऐतिहासिक घटनेशी संबंधित नसलेल्या तिसऱ्या व्यक्तीने दिलेली माहिती ही दुय्यम आधार स्रोत येते. उदाहरणार्थ बक बक बकरी, दंतकथा इत्यादी. म्हणजे या आधार पद्धती कोणत्याही गोष्टीचा आधार घेऊन विद्यार्थ्यांना हा इतिहासाविशेष आपण शिकवू शकतो. जसे की इथं वेगवेगळे शिलालेख असतात, ताम्रपट, एखादी वास्तू दाखवणं त्यांना, जसं की वेरूळ अजिंठा, इथे एक वेरूळच्या लेण्या आहेत, त्या लेण्या जर विद्यार्थ्यांना नेऊन दाखवल्या, त्यांच्याबद्दलची माहिती दिली तर ते इतिहासाची माहिती त्यांना छानपणे समजून शकते. आणि दुय्यम दुय्यम हे आधारस्रोत म्हणजे काय, जे एखाद्या दंतकथा असतील एखाद्या गोष्टीबद्दल, बकरी असतील की त्याची माहिती आपण विद्यार्थ्यांना त्या शिकवू शकतो, त्या आधारे आपण त्यांना देऊ शकतो ती माहिती. बघा, आधार पद आधारांचे पण प्रकार आहेत. इथे आधार पद्धतीचे प्रकार बघा, पुरातत्वीय आधार, लिखित आधार आणि मौखिक आधार असतात. पुरातत्वीय आधारमध्ये प्राचीन स्थापत्य, शिलालेख, ताम्रपट आणि नाणी असतात. वेगवेगळे जे नाणी, ताम्रपट, हे शिलालेख हे जे आहेत का हे जुन्या पुरातन काळातले येतात, म्हणून हे त्याचे आधार असतात. लिखित आधार कोणते कोणते असतात, जे की लिहून ठेवलेले आहेत, ते आत्मचरित्र, सरकारी हुकुमनामे, पत्रव्यवहार, परकीय प्रवास वर्णने हे जुन्या काळात दिलेले आहेत का ते लिखित आधार. जसं की बघा, मराठा आरक्षणच्या वेळेस दिलेलं हैदराबाद गॅझेट हे काय आहे, इंग्रजांच्या काळातला जी लोकसंख्या मोजल्या गेलेली होती ती आहे, हा त्याला म्हणते हदा हैदराबाद गॅझेट. तर ते एक लिखित स्वरूपाचा आधार होता. तर मौखिक आधार म्हणजे गाणी, पोवाडे, दंतकथा, भजने, कवने हे काय आहे, मौखिक आधार मध्ये होतं. हे झाले आपले आधाराचे प्रकार. नेक्स्ट बघा, प्रकल्प पद्धती. प्रकल्प पद्धती ही आता आपली पाचव्या नंबरची पद्धती आहे. भरपूर पद्धती आहेत मित्रांनो. बघा, प्रकल्प पद्धती पूर्णत्वास नेलेली समस्या प्रधान कृती म्हणजे प्रकल्प. म्हणजे आपण एखादा प्रकल्प, प्रोजेक्ट म्हणतो याला, प्रोजेक्ट सुद्धा म्हणतात. तर एखादी गोष्ट जी आहे आपण ती पूर्ण केली आहे, समस्याचं समस्या त्याची आहे ते निरसन करून कृती केलेली आहे, त्याला म्हणायचं प्रकल्प पद्धती. विद्यार्थ्याला कृतीतून प्रत्यक्ष शिकवण्याचा अनुभव प्रकल्प पद्धतीमुळे येतो. प्रकल्प पद्धतीत शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार विद्यार्थी साधकपणे विद्या एखा सा, सांधिकपणे एखादी समस्या सोडविण्याचा कृतिशील प्रयत्न करताना दिसतो. क्लिप्ट्रे क्लिपॅट्रिकने प्रकल्प पद्धतीची मांडणी केली. हे बघा मित्रांनो, हे हे मानसशास्त्रज्ञ आहेत, त्यांनी या प्रकल्प पद्धती मांडलेली आहे. त्यामुळे ही हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे, कारण कधी कधी काय होतं, प्रकल्प पद्धती कुणा मांडली तर हे असे प्रश्न विचारले जातात आणि खरंच विचारले जातात, कारण मागे पण उद्गामी अवगामी बद्दल पण असेच प्रश्न विचारलेले पद्धतीमध्ये. ओके, आता याची डिटेलमध्ये बघूयात प्रकल्प पद्धती. किलपॅट्रिक म्हणतात, मनापासून विशिष्ट हेतुपूर्तीसाठी स्वीकारलेली व सामाजिक पर्यावरणात पार पाडलेली कृती म्हणजे प्रकल्प.
बघा, स्टीव्हेन्सन म्हणतात, नैसर्गिक परिस्थितीत पूर्णत्वास नेलेली समस्या प्रधान कृती म्हणजे प्रकल्प होय. प्रकल्पाची निवड करताना शिक्षक विद्यार्थी निवडीला अधिक प्राधान्य देतात. प्रकल्पाचे नियोजन व त्यानुरूप कार्यवाही केली जाते. तदनंतर लेखन व मूल्यमापन करून प्रकल्प पूर्ण केला जातो. आता बघा, प्रकल्प पद्धतीचे प्रकार बघा. वेगवेगळे प्रकार आहेत प्रकल्प पद्धतीचे. एखादी कल्पना किंवा योजना याचा उपयोग करून वस्तू तयार करणे हा निर्मिती प्रधान प्रकल्पाचा हेतू असतो. उदाहरणार्थ बघा, भूगोलासाठी सूर्यग्रहण, चंद्रग्रहणाच्या प्रती कृती, विज्ञानातील विविध तक्ते, हे सगळे काय आहेत? प्रकल्प पद्धतीचे प्रकार आहेत. तर त्यामध्ये हा येतो. नेक्स्ट बघा, विद्यार्थ्यांच्या अभिरुचीशी संबंधित उपक्रमातून त्यांना आनंद देणे हा आस्वाद प्रधान प्रकल्पाचा हेतू असतो. म्हणजे काय, ऐतिहासिक नाटके पाहणे, देशभक्तीपर गीते ऐकणे, हे सगळे काय आहेत? प्रकल्प पद्धतीची उदाहरणे आहेत. नेक्स्ट बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून समस्या सोडविण्यास समस्या निराकरण प्रकल्पातून शिकविले जाते. उदाहरणार्थ, पर्यावरणाचा ऱ्हास होण्यासाठी काय करता येईल, ऱ्हास रोखण्यासाठी काय करता येईल, हे त्यांना विद्यार्थ्यांच्या प्रत्यक्ष अनुभवातून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणे. विद्यार्थ्यांच्या क्रियाशीलतेला चालना कौशल्य प्रदान प्रकल्पातून दिली जाते. जे तयार करणे, किल्ले तयार करणे, प्रयोग करणे इत्यादी. आता बघा, अध्यापन केलेल्या घटकाशी संबंधित गृहकार्य स्वाध्याय प्रकल्पात दिले जातात. जसं की महात्मा फुले यांच्या ग्रंथाचे वाचन करणे, अशी या पद्धती. मित्रांनो, ही इथपर्यंत केल्यात आपण प्रकल्प पद्धती. आता नेक्स्ट पद्धती, चर्चा पद्धती, ह्या पद्धती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. चला, thank you.